काय पाहिजे? आणि ते काय घेतली डोक्यावर तसलं?
Happy birthday.
कुणाचा? हा?
मी काय कापते?
तू माझे कानातले सगळे हरवली आणि सगळे हरवली. तू का घेती ते? हा?
मी पोहे बनवते.
हा?
पोहे बनवते.
पोहे बनवती? हं?
हा, पोहे बनवते.
कशाला?
मी काय सगळं पोहे बनवते. कसं करू?
काय करू?
कसं करू?
चमच्याने कसं करू म्हणजे मला काय माहिती कशी करते आता. हा?
तू काय साधं करते?
मी काय केली तुला?
टोपी घालू?
घाल.
मी पोळी बनवते.
नको बनवू यानो, नको बनवू. तुला येत नाही पोहे बनवायला.
हं?
येत नाही तुला पोहे बनवायला.
येतो.
नाही येत.
मी
अन्वी, अन्वी.
भूक लागली.
हा, भूक लागली. बघा हे पोहे तानुचे. होय अन्वी?
गरम.
गरम आहे. बापरे.
या.
व्हेरी गुड, छान. असे पोहे असतात का? पप्पा तसं खाल्ल्यावर मारेन ना तुला.
हं?
पप्पा तसं खाल्ल्यावर मारेन ना तुला.
मी पोहे बनवते.
हम्म, हम्म.
मी पोहे बनवते.
कशी बनवते पोहे?
अशा बनवते.
नको बनवू यानो.
मला कांदा मानाचा.
कांदा कापायचा.
हा.
अजून?
मी मिरची मानाचा.
हां, पोहेत काय काय टाकतात सगळं माहिती आहे अन्वीला. कांदा, मिरची. बघा.